कर्जत टिळक चौकात नखाते कुटुंबीय बसले उपोषणाला. सविस्तर वृत्त. बिल्डर आणि आधार फायनान्स कंपनीनं फसवणूक केल्याप्रकरणी नखाते कुटुंबियांनी आजपासून उपोषण सुरू केलं आहे. खालापूर तालुक्यातील सोमजाईवाडी खोपोली येथे राहणारे बाबासाहेब छबन नखाते यांना नेरळमध्ये धामोते सुदर्शन डेव्हलपर्स आणि आधार फायनान्स कंपनीनं संगनमतानं विश्वास संपादन करून घोर फसवणूक केल्याप्रकरणी त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी त्यांनी वेळोवेळी शासन दरबारी पत्रव्यवहार केला होता. मात्र कोणत्याही प्रकारचा न्याय त्यांना मिळत नसल्याचं लक्षात आल्यानंतर अखेरीस नखाते कुटुंबियांनी आज कर्जत टिळक चौकामध्ये आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. आपल्याला योग्य तो न्याय मिळावा या उद्देशाकरता बिल्डर आणि आधार फायनान्स कंपनीनं फसवणूक केल्याप्रकरणी नखाते कुटुंबियांनी कर्जत टिळक चौकात केली आमरण उपोषणाला सुरुवात.
आज आधार फायनान्स आणि ग्रँड बिल्डर यांच्याकडून अ, जी फसवणूक झाली एका ग्राहकाची, ते ग्राहक आता इथे उपोषणाला बसलेले आहेत.
जयेश जाधवसह दैनिक सूर्योदय, कर्जत.
त्याबद्दल अ, काय सांगाल? कशा प्रकारे पाठिंबा द्याल?
प्रथमतः माझं नाव ॲडव्होकेट भाऊसाहेब मोरे, मी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचा कर्जतचा शहर अध्यक्ष आहे. आज अ, नवल आहे की नेरळमध्ये एखाद्या एखाद्या बिल्डरनी फ्लॅट फ्लॅटची फसवणूक केली. राहणारे खोपोलीचे आहेत ही लोक आणि कर्जतमध्ये उपोषणाला बसलेले आहेत. खरं म्हणजे लोकांची फसवणूक होणं ही काय आता कर्जतला नवीन गोष्ट राहिलेली नाहीये. अगोदर पहिला असं वाटायचं की फक्त मुंबईला फसवणूक होते, वाशीला फसवणूक होते, पनवेलला फसवणूक होते, बदलापूरला होते, पण आता कर्जतला देखील ते चालू झालं, सुरू झालं आता फसवणुकीचा अ, कार्यक्रम सगळ्या लोकांचा. तर हे जे नखाते साहेब आहेत, यांच्या पत्नी सकट सकट ते उपोषणाला बसलेले आहेत. हे यांना आता असं आहे की याच्या कुटुंबातच व्यक्ती आहे की ह्या बिल्डर पर्यंत त्या संपर्कामध्ये ही लोक गेली आणि त्या संपर्कात गेल्यानंतर त्यांना सांगण्यात आलं की पन्नास टक्के अमाऊंट आम्ही भरू, पन्नास टक्के तुम्ही भरा आणि मग तो फ्लॅट देऊ, असे आमिष दाखवून त्यांना फसवणूक त्याची झालेली आहे. मूळ मुद्दा असा आहे की या फसवणुकीमध्ये अ, त्यांना क्लिअर कुठलाच पेपर आणि कुठलाच त्यांनी दिलेले पैसे हे दाखवण्यात आलेले नाहीयेत, कुठल्याही प्रकारची पावती देण्यात आलेली नाहीये. बिल्डरनी असं दाखवलंय की अ, तुम्ही फ्लॅट घेतलाय आणि आम्ही तुम्हाला फ्लॅट दिलाय, बस. त्यांचं बोलणं झालंय ना कुठली चर्चा झालीये, पण त्यांनी तो फ्लॅट घेतलाय. ते काय संदर्भ संपर्कात असल्यामुळे, चांगल्या त्या त्यांच्या नातेवाईकाच्या संपर्कात असल्यामुळे अशा सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. पण बिल्डर पण त्यांना कुठल्याही प्रकारे क्लिअर सांगत नाहीये की बाबा तुम्ही आता इतके पैसे द्या, घ्या, द्या, झालेले पैसे आम्हाला परत द्या, किंवा आम्ही तुम्हाला ताबा देतो, किंवा आम्हाला एनओसी देतो, किंवा एका ब- क- तुमचे डॉक्युमेंट देतो, तुम्हाला देतो, हे कुठल्याही गोष्टी दिलेले नाही आहेत. आणि हे स- हे साहेब अ, कुटुंबासकट इथे बसलेले आहेत की बाबा आम्हाला न्याय कसा मिळाला मिळा- मिळाला पाहिजे. मी नेरळ पोलीस स्टेशन आणि आम्ही कर्जत पोलीस स्टेशन आणि खोपोली पोलीस स्टेशन या सर्वांना विनंती करतो की या साहेबांना त्याला न्याय द्यावा, कारण आम्ही आमच्या पक्षाकडनं जर त्यांना न्याय मिळाला नाही तर अ, मी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे आम्ही स्वतः या मोर्चा उपोषणाला बसू आणि मोठं आंदोलन करण्या करून नेरळ पोलीस स्टेशनला जाऊ विचारायला जाऊ, स्वतःहूनच जाऊया असं मी त्यांना सूचना करतो. आणि असं यांना देखील मी आश्वासन देतो की आम्ही तुमच्या बरोबर आहोत, तुम्ही कुठली काळजी करू नका, आम्ही योग्य पद्धतीने काम करू तुमच्या बरोबर. यांना न्याय मिळावा हीच आमची आमची अपेक्षा आहे आणि तीच न्याय मिळावा एवढीच एवढी.
आज अ, आपण कर्जत शहरच्या शहरामध्ये अ, टिळक चौकामध्ये इथे उपोषणाला बसलेले आहे. आपली फसवणूक झाली. अ, आधार फायनान्स आणि बँक बिल्डर यांच्या संगनमताने आपली जी काही फसवणूक झाली त्या संदर्भात आज आपण इथे उपोषणाला बसलोय, तर आपण काय सांगाल?
सर्वात प्रथम मी बाबासाहेब चबन नखाते, राहणार खोपोली सोमजाडी येथे असून गेल्या पाच वर्षापूर्वी बिल्डर महेंद्र सिंग हे माझ्या खोपोलीमध्ये येऊन मला काही पन्नास टक्केचे आम्ही आमिष दाखवून फ्लॅट खरेदी करण्यास भाग पाडले. पण याच्यात दोन हजार एकवीस ला बिल्डर ताबा देणार होता, ताबा दिला नाही. याच्यात बऱ्याच त्रुटी निदर्शनात आल्या की आधार फायनान्सनी जो अं, पहिला पाच लाखाचा जो चेक दिला, हा चेक हा खरेदी खत होण्याच्या आधी दिला, तो कुठल्या अटी शर्तीने, कुठल्या शासना शासकीय नियमानुसार त्या आरबीआयच्या नियमानुसार दिला, याची परिपत्रक बँक देत देण्यास तयार नाहीये. अनेक वेळा माहितीचा अधिकार, परत पत्रव्यवहार करून सुद्धा बँकेने याबाबत माहिती दिली नाहीये. यासाठी मी नेरळ पोलीस स्टेशनला अं, गेल्या तेरा महिन्यापूर्वी अं, माझी फसवणूक झाली याबद्दल मी अर्ज दाखल केला. या अर्जामध्ये वेळोवेळी पत्रव्यवहार करून परंतु माझ्यावर याच्याबद्दल कुठलाही न्याय मिळाला नाही. फक्त त्यांनी त्यांचे जाब जबाब लिहून फक्त फाईल बंद करून कपाटात ठेवली. त्याच्यानंतर मी माहितीचा अधिकार टाकला, त्यात निदर्शनात आले की याच्यात मी माझ्यावर माझ्याबद्दल अविश्वास आणि अविश्वास ठराव सगळा मंजूर केलेला आहे आणि ती फाईल तशी. यासाठी मी उपविभागीय अधिकारी अं, कर्जत यांच्याकडे एक ते चौतीस पानाची फाईल दिली. याच्यावरनं माझी चौकशी व्हावी, बिल्डरची चौकशी व्हावी आणि याच्यामध्ये ठोस कारवाई काय आहे, अधिकारी बँक अधिकाऱ्याची चुकी आहे का बिल्डरची चुकी आहे का संगतमताने हे सगळं झा- करून घेतलेलं आहे, यासाठी मी आज इथं उपोषणाला बसलेलो आहे. पण या उपोषणामध्ये आज मी वेळोवेळी सगळ्यांना पेपर व्यवहार दाखवतोय. तसं मी माननीय दंड अधिकारी यांच्याकडे अं, बोलण्यासाठी गेलो, त्यांच्याही निदर्शनात असे आले की याची फसवणूक झालेली दिसून येते. तर या संदर्भात त्यांनी उपविभागीय कर्जत यांच्याशी बोलणं, फोनवरनं बोल बोलणं करू किंवा आम्ही वरती एस पी सी बोलणं करू, या संदर्भात मला त्यांनी कळवले. आणि तरी देखील अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारचे वेगवेगळे पक्षाचे नेते येऊन गेले, त्यांनी सगळ्या या गोष्टी बघितल्या आणि त्यांनीही मान्य केले की खरंच तुमच्यावर अन्याय झालेला आहे. पण या सगळ्या गोष्टी मी आज एवढंच लक्षात सगळ्यांच्या निदर्शनात आणून देतो की जोपर्यंत मला न्याय मिळत नाही तोपर्यंत मी आज इथनं आम्ही सर्व कुटुंबातील सर्व व्यक्ती आज अमरण उपोषण करणार आहोत. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून आज उपोषण सोडणार नाही.